मोठी बातमी, राज्यातील रखडलेल्या महापालिका, नगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या आणि नगरपंचायतींच्या निवडणुकांसाठी हालचालींना वेग आलेला आहे. राज्य निवडणूक आयोगानं प्रभाग रचनेसाठी राज्य सरकारला सूचनाही दिल्या आहेत. सरकारकडून सुद्धा माहिती मिळताच चालू आठवड्यातच प्रभाग रचना आणि आरक्षण जाहीर होऊ शकतं असं निवडणूक निवडणूक आयोगातल्या सूत्रांनी सांगितलंय. राज्यात सध्या बहुतेक स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये प्रशासक राजवट आहे, त्यामुळे लोकप्रतिनिधींचा सहभाग नसलेली ही यंत्रणा केवळ अधिकारी वर्गाच्या ताब्यात आहे. सर्वोच्च न्यायालयानं मागील महिन्यात स्पष्ट आदेश देत चार महिन्यांच्या आत निवडणूक प्रक्रिया पूर्ण करावी आणि त्याआधी चार आठवड्यात अधिसूचना जाहीर करावी असे निर्देश दिले होते. यंदा देशासह राज्यात वेळेपूर्वीच मान्सून दाखल झालाय. मात्र यावर्षी जगभरात तब्बल एकोणीस चक्रीवादळ येऊ शकतात असा अंदाज अमेरिकेच्या हवामान विभागानं वर्तवलाय. सप्टेंबर महिन्यात समुद्राच्या पृष्ठभागाचं तापमान हे जास्त असल्यामुळे या महिन्यात सर्वाधिक चक्रीवादळं येण्याची शक्यता आहे. बदललेल्या वातावरणामुळे राज्यातील कमाल तापमानात वाढ होईल असा अंदाज आहे. तर जुलै महिन्यात महाराष्ट्रात पावसाचा हाहाकार माजणार आहे असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. तर महाराष्ट्रात सरासरीच्या एकशे सहा टक्के पाऊस पडण्याची शक्यता आहे. यंदाच्या मे महिन्यात देशभरात मुसळधार पाऊस पडला. या पावसानं नवा उच्चांक गाठलाय. मे महिन्यात विक्रमी एकशे एकोणसाठ पूर्णांक चार मिलीमीटर पावसाची नोंद झाली, जी या महिन्याच्या सरासरीपेक्षा तब्बल अकरा पट जास्त आहे. राज्यात यंदा मे महिन्यात पावसानं नवा विक्रम प्रस्थापित केला. यंदाचा मे महिना मुसळधार पावसामुळे सर्वांच्याच लक्षात राहणारा असेल. सरासरीच्या तुलनेत तब्बल एक हजार टक्क्यांहून अधिक पावसाची नोंद झाली. अंगाची लाही लाही करणाऱ्या मे महिन्यातील तीव्र उन्हाळ्यात यंदा प्रथमच सोलापूर जिल्ह्यात सतरा दिवसात दोनशे तेहतीस मिलीमीटर पावसाची नोंद झाली. मे महिन्यात कोसळलेल्या पावसामुळे सोलापूरकरांना उन्हापासून सुटका मिळाली आहे. मुसळधार पावसामुळे टोमॅटोचं पीक काळं पडलंय. तिरंगा रोगाचा प्रादुर्भाव झाल्यामुळे भांडवली खर्चाच्या तुलनेत टोमॅटोला बाजारभाव मिळत नसल्यामुळे टोमॅटो उत्पादकांचं आर्थिक गणित कोलमडलंय. त्यामुळे शेतकऱ्यांना तब्बल पन्नास कोटींचा आर्थिक फटका बसला. राज्यात आता सर्वात जास्त कोरोना सक्रिय रुग्ण हे पुण्यात असल्याची माहिती मिळाली आहे. राज्यात गेल्या चोवीस तासात पासष्ट रुग्णांना कोरोनाची लागण झाली असून पासष्ट रुग्णांपैकी सर्वाधिक पंचवीस रुग्ण हे पुण्यातील असल्याची माहिती समोर आली आहे. राज्यात कोरोनासह श्वसन विकारजन्य आजारांची रुग्णसंख्या वाढू लागल्यामुळे आरोग्य विभाग सतर्क झालाय. सार्वजनिक आरोग्य आणि खासगी आरोग्य संस्थांनी तपासणी, विलगीकरण आणि उपचार व्यवस्था सज्ज ठेवावी असे आदेश सार्वजनिक आरोग्य विभागाच्या आरोग्य सचिवांनी राज्यातल्या सर्व महानगरपालिकांच्या आयुक्तांना सोमवारी दिलेत. देशात पुन्हा एकदा कोरोनाचा प्रादुर्भाव झपाट्यानं वाढतोय. गेल्या दहा दिवसात कोरोना रुग्णसंख्या दोनशे सत्तावन्न वरनं तीन हजार सातशे वर गेली. जर ही आकडेवारी अशीच राहिली तर लवकरच प्रशासनाला पुन्हा कडक निर्बंध लावावे लागू शकतात. त्यामुळे देशामध्ये पुन्हा लॉकडाऊन लागणार का अशी चर्चा सुरू झाली आहे. तारखेनुसार येणाऱ्या शिवराज्याभिषेक सोहळ्यानिमित्तानं सहा जून रोजी सिंहगड शिवभक्तांसाठी सुरू ठेवण्यात येणार आहे अशी माहिती प्रांताधिकारी डॉक्टर यशवंत माने यांनी दिली.
मोगऱ्याच्या फुलांच्या दरात सध्या घट झाल्यामुळे पालघरमधील शेतकरी संकटात सापडलेत. शेकडो किलो मोगरा थेट खाडीमध्ये फेकून त्यांनी आपला संताप व्यक्त केला. लग्नसराईच्या काळामध्ये आठशे ते हजार रुपये किलोला मोगरा विकला जातो, पण आता मोगऱ्याला पन्नास रुपये किलो इतका कमी दर मिळतोय. जलजीवन मिशन अंतर्गत जळगाव जिल्ह्यात आतापर्यंत मंजूर झालेल्या एक हजार तीनशे एकाहत्तर प्रकल्पांपैकी चारशे चौतीस प्रकल्पांचं काम पूर्ण झालंय. हे प्रकल्प पूर्ण क्षमतेनं कार्यान्वित झालेत. या प्रकल्पामुळे जिल्ह्यातील अनेक गावांना आणि वाड्या वस्त्यांना स्वच्छ आणि शुद्ध पिण्याच्या पाण्याचा नियमित पुरवठा सुरू झालाय. जळगावच्या निमित्त तापी नदीत पोहायला गेलेल्या दोन शाळकरी मुलांचा पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. रात्री उशिरापर्यंत घरी न आल्यामुळे पालकांनी शोध घेतला असता त्यांना दोघांचे कपडे नदी काठावरती मिळून आले. एकाचा मृतदेह सापडला असून दुसऱ्याचा शोध सुरू आहे. दोन्ही कुटुंबातील वारस गेल्यामुळे संपूर्ण गावानं हळहळ व्यक्त केली. अकोल्याच्या बाळापूर तालुक्यातील हातरुण गावातून वाहणाऱ्या मोरणा नदीत बुडून एका मुलाचा मृत्यू झाल्याची घटना घडली. या घटनेमुळे गावात शोककळा पसरली आहे. ठाण्यामध्ये दोन तरुणांमध्ये झालेल्या वादाचं थेट हाणामारीत रूपांतरण झालंय. हाणामारीत यावेळी वीस वर्षीय तरुणाची चाकू भोसकून हत्या करण्यात आली. तनिष नावाच्या एकवीस वर्षीय तरुणानं हत्या केल्याची प्राथमिक माहिती मिळते. हल्लेखोर तरुण फरार झाला असून पोलिसांकडून शोध सुरू आहे. ज्येष्ठ अभिनेते पद्मश्री अशोक सराफांच्या सन्मानार्थ शिवसेनेच्या वतीनं सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते हा सत्कार करण्यात आला. ठाणे पालिकेच्या क्षेत्रात उद्या बारा तासांसाठी पाणीपुरवठा बंद असणार आहे. पावसाळ्यापूर्वीच्या आवश्यक देखभालीच्या कामामुळे हा निर्णय घेण्यात आलाय. दरम्यान नागरिकांनी पाणी जपून वापरावं असं आवाहन करण्यात आलंय. मागील सहा महिन्यांपासून ठाणे पोलीस आयुक्तालयाअंतर्गत टोईंग व्हॅन सुविधा ही बंद करण्यात आली होती. परंतु कालपासून ठाणे शहरामध्ये नवीन नियमांसह टोईंग व्हॅन वरील सीसीटीव्ही कॅमेरा नवीन टेक्नॉलॉजीसह सुरू करण्यात आले. दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षापासून नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी सुरू होणार आहे. अंगणवाडी सेविकांना शिक्षकांचा दर्जा मिळणार आहे. अंगणवाडी सेविका आता चिमुकल्यांना ज्ञानाचे धडे देणार असल्यामुळे इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांचा अभ्यासक्रम पूर्णतः बदलण्यात येणार आहे. त्यानुसार शाळातील पहिलीच्या शिक्षकांना तसंच अंगणवाडी सेविकांना विशेष प्रशिक्षण देण्यात येणार आहे. एसटी महामंडळानं प्रवाशांच्या सोयीसाठी आणि पर्यावरणाच्या संवर्धनासाठी एसटीच्या ताफ्यामध्ये विद्युत बस समाविष्ट करण्याचं नियोजन केलंय. मात्र अद्यापही बसेस ताफ्यात दाखल न झाल्यामुळे विद्युत एसटी बसची प्रवाशांना वाट बघावी लागणार आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना देण्यात येणाऱ्या वैद्यकीय बिल परिपूर्ती योजनेत बदल होण्याची शक्यता आहे. या कर्मचाऱ्यांना पाच लाखांपर्यंतचे कॅशलेस उपचार हे महात्मा फुले जन आरोग्य योजनेतनं देण्यावरती सरकार स्तरावरती गंभीरपणे विचार सुरू आहे. त्यामुळे पंधराशे कोटींची बचत होणार आहे. देशातील बँकांच्या ठेवीतील वाढ मार्च अखेर संपलेल्या आर्थिक वर्षामध्ये मंदावून दहा पूर्णांक सहा टक्क्यांवरती आली आहे. त्या आधीच्या आर्थिक वर्षात ही वाढ तेरा टक्क्यांवरती होती.
पुण्याचा वाढता विस्तार लक्षात घेता वनाज ते चांदणी चौक आणि रामवाडी ते वाघोली या विस्तारित टप्प्यांना केंद्रीय मंत्रिमंडळाने परवानगी द्यावी यासाठी नुकतीच दिल्लीमध्ये चर्चा पार पडली. यावेळी हा प्रस्ताव लवकरात लवकर केंद्रीय मंत्रिमंडळासमोर देण्यात यावा अशी मागणी मुरलीधर मोहोळ यांनी केली. पुणे विमानतळाच्या इतिहासात पहिल्यांदाच विमानांसाठी दोनशे पस्तीस स्लॉट उपलब्ध आहेत. या ठिकाणी नागरी विमानांसाठी स्लॉट वाढवणं हे खूप आव्हानात्मक होतं. गेल्या काही महिन्यांपासून राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ हे स्लॉट वाढवण्यासाठी प्रयत्नशील होते. अखेर त्याला यश आलंय. परदेशी मोटार उत्पादकांना आयात शुल्कामध्ये मोठी सवलत देणाऱ्या विद्युत वाहन धोरणाला अंतिम रूप देऊन ते सोमवारी केंद्र सरकारनं अधिसूचित केलं. तथापि या क्षेत्रातील अमेरिकी कंपनी टेस्लानं भारतात त्यांच्या मोटारींचं उत्पादन करण्याबाबत अनुत्सुकता दर्शवलेली असून त्याऐवजी तयार मोटारी आयात करण्यावरती तिने लक्ष केंद्रित केलं असल्याचं केंद्रीय मंत्र्यांनी स्पष्ट केलं. देशात यंदा सरत्या हंगामातील साखर उत्पादन घटण्याच्या पार्श्वभूमीवर पुढील हंगामासाठीचा शिल्लक साठा एकोणपन्नास लाख टन इतका राहण्याची शक्यता आहे. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या महिन्यात देशांतर्गत वापराच्या गरजा पूर्ण करण्यासाठी हा साठा पुरेसा असल्याची माहिती राष्ट्रीय सहकारी साखर कारखाना महासंघानं दिली. मुंबईतील शाळाबाह्य मुलं शोधण्यासाठी विभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालय आणि मुंबई पालिकेतर्फे शोध मोहीम राबवली जाते. त्यानुसार दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षी शहरातनं तब्बल चार हजार पाचशे पंचावन्न शाळाबाह्य मुलांची नोंद झाली आहे. अकरावी ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेला आता मुदतवाढ देण्यात आली आहे. पाच जून रोजी दुपारी दोन वाजेपर्यंत ही मुदतवाढ देण्यात आली. वेबसाईटवरती इन हाऊस कोट्यातील शाळांमध्ये बदल करण्यासाठी पालकांना आणि विद्यार्थ्यांना पुरेसा वेळ मिळावा यासाठी शिक्षण संचालनालयानं हा निर्णय घेतलाय. वैद्यकीय प्रवेशासाठी घेण्यात येणारी नीट परीक्षा अनिश्चित काळासाठी पुढे ढकलण्याचा निर्णय घेण्यात आलाय. National Board of Examination in Medical Sciences यांनी हा निर्णय जाहीर केलाय. तर पंधरा जूनला दोन शिफ्टमध्ये घेण्यात येणारी ही परीक्षा आता एकाच शिफ्टमध्ये घ्या असे निर्देश सर्वोच्च न्यायालयानं दिल्यामुळे ही परीक्षा पुढे ढकलण्यात आली आहे. आता तुमच्यानंतर तुमच्या मालमत्तेवरनं कुटुंबात वाद निर्माण होऊ नयेत अथवा तुम्हाला तुमच्या मर्जीनुसार विल्हेवाट लावायची असल्यास मृत्यूपत्र तयार करता येतं. ज्येष्ठ नागरिकांसाठी नोंदणी आणि मुद्रांक शुल्क विभागानं नवीन उपक्रम हाती घेतलाय. आता घरीच आपण आपलं मृत्यूपत्र तयार करू शकतो. यासाठी ज्येष्ठांना मार्गदर्शन केलं जाणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी विरोधकांना सज्जड दम भरत इशारा दिलाय. मी कुणावरती टीका करणार नाही, मात्र माझ्यावर कुणी चुकीचे आरोप केले तर मीही शांत बसणार नाही, असा थेट इशारा त्यांनी विरोधकांना दिला. केवळ माळेगावच्या साखर कारखान्याची निवडणूक लढवायची नाही तर विविध निवडणुकांच्या निमित्तानं लोकांसमोर जायचंय. त्यामुळे जो शब्द दिलाय तो पाळणार, सभासदांना उत्तम भाव देण्यासोबतच त्यांच्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवारांनी दिली.
महापालिका निवडणूक महायुतीमध्ये लढायची की स्वबळावरती याचा निर्णय पक्षाचे केंद्रीय आणि राज्य पातळीवरच्या नेत्यांकडून घेतला जाईल. त्यानुसार त्यांच्या आदेशाचं पालन केलं जाईल. कार्यकर्त्यांनी प्रभाग रचना आणि मतदार नोंदणीमध्ये लक्ष देण्याच्या सूचना दिलेल्या आहेत, असं भाजपचे प्रदेश कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी सांगितलं. येत्या एक ऑगस्ट रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी सोलापुरात येणार आहेत. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठात खेलो इंडिया आणि विद्यापीठ विकास फंडातनं वीस कोटी रुपयांचं इंडोर स्टेडियम उभारलं जात आहे. देशातील तिसरं आणि महाराष्ट्रातील सर्वात मोठं पहिलं ते स्टेडियम असणार आहे. या स्टेडियमचं मोदींच्या हस्ते उद्घाटन होणार आहे. सामाजिक कार्यकर्ते अंजली दमानिया यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं चौकशीसाठी हजर राहण्यासाठी पत्र पाठवलंय. माजी मंत्री धनंजय मुंडे यांच्या विरोधात केलेल्या तक्रार अर्जाच्या अनुषंगानं ही चौकशी होणार आहे. धनंजय मुंडे हे कृषी मंत्री असताना त्यांनी मोठा भ्रष्टाचार केला असल्याचा आरोप दमानिया यांनी केला. भारताचा एकोणीस वर्षीय विश्वविजेता बुद्धिबळपटू डी गुकेश यानं चौसष्ट घरांच्या पटावरती ऐतिहासिक चाल करत जागतिक क्रमवारीमध्ये पहिल्या स्थानावरती असलेल्या नॉर्वेच्या मॅग्नस कार्लसन याला चितपट केलं. नॉर्वे बुद्धिबळ स्पर्धेतील क्लासिकल प्रकारामध्ये कार्लसन याच्यावरती मात करण्याची ही पहिलीच वेळ होती. आयपीएलच्या अठराव्या हंगामाचा अंतिम सामना आज रंगणार आहे. पंजाब किंग्स आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू संघ अंतिम सामन्यात भिडणार आहे. अहमदाबादच्या नरेंद्र मोदी स्टेडियममध्ये हा सामना रंगणार आहे.